जागा बदलली पण रामभाऊंनी सांगितलेला रावबहादुरांचा निरोप नाईक काकांना आनंददायक वाटला. आपल्या हातून कोणाचे बरे होत असेल तर होई नका, एवढाच पंडितला आश्रय देण्यात त्यांचा उद्देश होता. स्वतःसाठी काही साधण्याची त्यांना इच्छा नव्हती. पण ह्या निरपेक्ष परोपकाराचा परिणाम इष्ट होईल असे त्यांना वाटेनासे झाले होते. विद्याभ्यासातला पंडितचा मागासलेपणा काकांना निराशाजनक वाटू लागला होता. पंडित इतर बाबीत चांगला मुलगा होता. पोटचा पोरही वागणार नाही इतक्या आपुलकीने तो त्यांच्याशी आणि त्यांच्या बहिणाताईशी वागत होता. बहिणाताईच्या अंतःकरणातील अतृप्त आई त्याने संतुष्ट केली होती आणि तिच्या मातृवात्सल्याला त्याने बहर आणला होता. पंडितच्या निमित्ताने झालेला काशाक्कांचा लाभ हा देखील कमी महत्त्वाचा नव्हता. अक्का ह्या एकट्या पंडितच्या नसून आपणा सर्वांच्या आहेत असे त्यांना वाटत होते. पंडित आपल्या घरातून गेला तर अक्कांच्या प्रेमळ सहवासालाही आपण मुकू हा विचार त्यांना बेचैन करू लागला. आणि सर्वात दुस्सह वाटणारी गोष्ट म्हणजे आपल्या एकुलत्या एक कन्येच्या बहिणाताईच्या करपून चाललेल्या जीवनात आता कुठे उगवू लागलेली हिरवळ करपून जाणार आणि फिरून तिचे जीवन भकास भयाण होणार ही भीती काकांना चैन पडू देत नव्हती. रावबहादुरांचा रामभाऊंनी आणलेला निरोप बहिणाताईने ऐकला होता, अक्कांनीही ऐकला होता. त्याला उत्तर काय द्यायचे हे मात्र कोणालाच सुचत नव्हते. अक्कांनी आपल्या नित्याच्या भगवानावर भार टाकला. भगवानाच्या मनात पोराचं काय करायचं आहे हे त्याचं त्याला ठाऊक असे उद्गारून त्या जपाची माळ ओढायला लागल्या. बहिणाताई आपल्याशीच बोलली, आमची नशिबं धड कुठे आहेत? माणूस लाभूच द्यायचं नाही हा त्यांचा डाव. बहिणाताईला स्वतःशी सुद्धा अधिक बोलवेना. तिने डोळ्यांना पदर लावला. तिची ती केविलवाणी स्थिती काकांना पाहावेना. ते मनात म्हणाले, छे, हे नाही ठीक, रावबहादुरांना नकार द्यायचा. पण तो उमाळा ओसरल्यावर त्यांचा सत्सद्विवेक जागा होऊन म्हणाला, मुलांच्या कल्याणासाठी मोठ्यांनी आपले मायापाश ढिले केले पाहिजेत. आपण सामान्य माणसं करून करून काय करणार? त्यापेक्षा रावबहादुरांसारखा मातबर आश्रयदाता पंडितला मिळाला तर त्याच्या जन्माचं कल्याण होईल, नाही कोणी म्हणावं.
सत्सद्विवेकाचा आपल्याला मिळालेला सल्ला काकांनी अक्कांना व बहिणाताईला सांगितला. त्या तरी काय बोलणार त्यावर? त्यांचे मौन हीच संमती समजून काकांनी रामभाऊंपाशी रावबहादुरांसाठी उत्तर दिलं. चिरंजीव पंडितचे खरे हितकर्ते आपण. आम्ही आपल्या आज्ञेबाहेर नाही. आज्ञा होईल त्याप्रमाणे पुढील व्यवस्था करीन. काका आणि मंडळींना अवघड वाटणारी अशी रावबहादुरांची नवी योजना होती तरी कोणती? ती अशी होती. सौ वहिनीसाहेबांचा सापत्नभाव दिवसेंदिवस अधिकाधिक उग्र स्वरूप धारण करू लागल्यामुळे बापूचा असह्य छळ होऊ लागला. त्याचा अभ्यास तर नीट होईनाच, पण त्याची प्रकृतीही नीट राहीना. वहिनीसाहेबांच्या तावडीतून वेळीच सुटका केली नाही तर त्याची धडगत नाही असे रावबहादुरांना समजून चुकले आणि म्हणून बापूला माधवगावच्या हायस्कुलात दाखल करावे, तेथे बापूने आणि पंडितनेही राहावे आणि त्यांच्या जेवणाखाणाची व्यवस्था काशाक्कांनी पाहावी. नाईक काकांची संमती मिळताच रामभाऊंना पाठवून त्यांनी बिऱ्हाडाला जागा मिळवली, साधनसामुग्रीची जुळवाजुळव केली. अक्का आणि पंडितला माधवगावला घेऊन जाण्यासाठी रामभाऊ फिरून कांचनगावी आले तेव्हा कृष्णाला मथुरेला नेण्यासाठी गोकुळी आलेल्या अक्रूरासारखे वाटले बहिणाताईला. आणि पुढला प्रकारही जवळजवळ तसाच झाला. टांगा दारात येऊन उभा राहिला. रामभाऊंनी वळकट्या त्यात नेऊन ठेवल्या, पण बहिणाताईला मारलेली पंडितची मिठी सुटेना. तू का बरोबर येत नाहीस बहिणाताई, चल ना, पंडित हुंदके देत विचारत होता. बहिणाताई पदराने तोंड झाकून घेऊन पंडितच्या पाठीवरून नुसता हात फिरवत होती आणि अक्का स्वतः रडत बहिणाताईला वाईट वाटून न घेण्याबद्दल उपदेश करीत होत्या. चल बेटा, वेळ झाली गाडीची, असे सांगताना नाईक काकाही सद्गदित झाले होते. चल पंडा, नमस्कार कर काकांना आणि ताईला. अक्कांच्या आज्ञेप्रमाणे पंडितने काकांच्या पायांवर डोके ठेवले आणि ताईच्या पायांवर डोके ठेवण्यासाठी तो खाली वाकला. पण तेवढ्यात ताई मटकन खाली बसली आणि पंडितचे मस्तक आपल्या मांडीवर टेकवून ते थोपटीत भरून आलेल्या आवाजात म्हणाली, आता फिरून कधी भेटशील माझ्या राजा? सोडून जायचं होतं तर आलास तरी कशाला? जातोयस, जा, औक्षवंत हो नि कुठेही असलास तरी सुखात ऐस.
चला मालक, टेम झाली, टांगेवाला दरवाजातून गरजला. रामभाऊ पंडितचा हात धरून पुढे झाले. अक्का मागून निघाल्या. अक्का, सुट्टीत तरी याल ना पंडितला घेऊन, बहिणाताई म्हणाली. अक्कांनी मानेनेच होय म्हटले. मंडळी टांग्यात बसली. चलो राजा म्हणून टांगेवाल्याने लगाम खेचला. थांब रे क्षणभर, बहिणाताई फिरून ओरडली आणि लगबगीने स्वयंपाकघरात पळाली. परत येऊन तिने पंडितच्या हातावर दही घातले. माधव गावातले वास्तव्य खरोखर सुखदायक झाले असेल तर ते बापूला. वैनीसाहेबांच्या छळातून त्याची सुटका झाली एवढे एकच कारण त्याच्या सुखाला नव्हते, तर जे प्रेम कळू लागल्यापासून त्याला कधीही मिळाले नव्हते ते काशाक्कांकडून आता त्याला मिळू लागले आणि त्याने तो खरा सुखी झाला. बापूची बुद्धी बऱ्यापैकी होती आणि वैनीसाहेब त्याच्या अभ्यासात परोपरीने अडथळे आणीत असूनही तो वार्षिक परीक्षेत पास होत आला होता. मुलांच्या यशाचे कौतुक त्यांच्या वडील माणसांनी केले तर मुलांना मूठभर मांस आल्यासारखे होते आणि म्हणूनच इतर कोणापेक्षाही आईबापांच्या शाबासकीचा त्यांना हव्यास असतो. बापूला शाळेतले आपले यश घरात उच्चारायची सोय नव्हती. गेल्या वार्षिक परीक्षेचे निकालपत्र पाहून संतुष्ट झालेले रावबहादूर जेवताना म्हणाले, बरे का, आपल्या बापूचा तिसरा नंबर आलाय वार्षिक परीक्षेत, चांगले मार्क पडलेत त्याला. पडले असतील, वैनीसाहेब कपाळावर सतराशे आठ्या चढवून तुच्छतेने म्हणाल्या. तुमचा मुलगा म्हणून दिले असतील मास्तरने अव्वाच्या सव्वा मार्क. तुमच्याकडून देणगी काढायचा डाव आहे हा. नाहीतर ह्या दगडोबाची अक्कल काय, त्याचा उजेड पडतोच आहे घरात. साधी चड्डी उसवली तर शिवायला येईना, त्यासाठी परवा चार आणे घातले शिंप्याच्या डोंबलावर. चांगुलपणाबद्दल कौतुकाचा शब्द तर राहोच, पण दुःखाच्या वेळी सहानुभूतीचा नुसता फुंकरसुद्धा बापूला वहिनीसाहेबांकडून कधी मिळाला नव्हता. बापूला एकदा विंचू चावला आणि कळा असह्य होऊन तो तळमळायला लागला. त्याच्या त्या अवस्थेबद्दल कळवळा यायचे तर बाजूलाच राहिले, पण कार्ट उगीचच सोंग करीत असेल असा त्यांनी शेरा मारला आणि गड्याने मारलेला विंचूच त्यांना दाखवला. तेव्हा निरुपाय होऊन वहिनीसाहेब म्हणाल्या, एवढासा तर आहे, होईल जराशी फुणफुण थांबेल आपोआप. त्याला इतकं घर कशाला डोकीवर घ्यायला हवं? एक एक कार्टी भारीच आक्रस्ताळी असतात. माझा बबन नाही बाई असा. परवा मांजराने ओरबाडलो आणि चांगला घवा एवढा टवका निघाला बोटाचा. त्याला नुसतं व्हॅसलीन लावलं आणि जरासं फुफू केलं तर लगेच रडायचं थांबला. असा तासन तास गळा नाही काढला माझ्या बबननी.
वैनीसाहेबांचा तो दुष्टावा आणि आता दिसून येणारी अक्कांची ममता पाहिली की बापूचा घसा दाटून येई. त्याला पडसे आले आणि काही न करता ते दोन दिवसात बरेही झाले असते. बापूने पडशाची गोष्टही अक्कांपाशी काढली नाही, तरीसुद्धा त्याच्या शिंका त्यांना ऐकू गेल्या होत्या. तेवढ्यावरून त्यांनी त्याला ऊन पाणी प्यायला दिले होते आणि झोपतेवेळी त्याच्या कपाळावर नाकावर सुंठ उगाळून घातली होती. सहामाही परीक्षेत पंडित नापास झाल्याचे ऐकून अक्कांना खेद झालाच, पण बापू पास झाला याचे त्यांना समाधान वाटले आणि त्याचे तोंड गोंजारीत त्या म्हणाल्या, छान छान झालं बाबा, असाच पास होत जा आणि वकील हो लवकर रावबहादुरांच्या सारखा. ह्या अननुभूत अशा प्रेममय वातावरणात येऊन पडल्यामुळे बापूची वृत्ती उल्हसित झाली आणि त्यामुळे अभ्यासातही त्याची प्रगती होऊ लागली. तरी पण पंडितची स्थिती होती तशीच राहिली. त्याचे शाळेच्या अभ्यासात लक्ष लागत नव्हते, मन रमत नव्हते. तो प्रयत्न करीत नव्हता असे मात्र नव्हे. आता तो पंधरा सोळा वर्षांचा झाला होता आणि त्याची समजूतही वाढली होती. आपण लोकांच्या आश्रयावर जगतो आहो व आपण शिकावे म्हणूनच आपणाला हा आश्रय लाभला आहे हे त्याला कळत होते. आपण अभ्यास केला नाही, परीक्षेत पास झालो नाही तर आपल्या आश्रयदात्याशी आपण प्रामाणिकपणाने वागलो नाही असे होईल अशी रुखरुखही त्याला वाटे आणि म्हणून तो निग्रहपूर्वक आपले धडे करी. बापूला तो पाठ केलेला धडा म्हणून दाखवी, अडलेली उदाहरणे त्याच्याकडून समजावून घेई. पंडितची ही धडपड पाहून त्याला अभ्यासू हे विशेषण कोणीही बिनदिक्कत लावले असते, पण त्याची ही धडपड निष्फळ ठरत होती. बापूला घडघड म्हणून दाखवलेल्या धड्यातले अक्षरही त्याला वर्गात आठवायचे नाही आणि समजावून घेतलेलेच उदाहरण वर्गात घातले तरी पंडित वहीवर पेन्सिल टेकवून नुसता बसून राही. पंडितचे पाठांतर ज्या वेळचे त्या वेळेपुरते टिके. बैठकीवरून उठले की कोरा करकरीत. बुरणूस बुद्धी म्हणतात ती त्याच्या वाटणीला आली होती. दाभण खुपसलेले असेल तोपर्यंत ते बुरणुसात घुसून राहते, पण बाहेर काढले की बुरणूस पहिल्यासारखा अभंग. वार्षिक परीक्षेत पंडित साहजिकच अयशस्वी झाला. लहान गावच्या लहान शाळात पालकांच्या भिडेखातर नापास मुलांनाही वरच्या वर्गात ढकलतात, पण शहरच्या मोठ्या शाळात ही ढकलपट्टी होऊ शकत नाही. पंडितला चौथीतच ठेवण्यात आले. बापू पाचवीतून सहावीत गेला. रावबहादुरांना हे कळले तेव्हा त्यांना वाईट वाटल्या वाचून राहिले नाही. तरी पण बापूच्या शिक्षणाचा त्यांचा मुख्य उद्देश सफल झालेला होता आणि त्याच्या सोयीसाठी अक्कांचा आणि अक्कांसाठी पंडितचा सांभाळ करणे त्यांना भाग होते. ते म्हणाले, धीर सोडू नको पंडित, फिरून प्रयत्न कर.
पण फिरून प्रयत्न करण्यात पंडितला उत्साह वाटेना. नवे वर्ग सुरू झाले आणि पंडित वर्गात जाऊन बसला तेव्हा त्याला दचकायला झाले. खालच्या वर्गातली लहान लहान मुले आज त्याच्या आजूबाजूला येऊन बसली होती. त्यांच्या घोळक्यात बसणे पंडितच्या तर जीवावर आलेच, पण त्या मुलांनाही आपल्यापेक्षा निबर सोबती कसासाच वाटू लागला. त्याच्याकडे पाहून ते छोटे वर्गबंधू कुजबुजू लागले. त्यांनी त्याला बिग हे नाव दिले आणि ते त्याला ऐकू जाईल अशा बेताने त्या नावाचा वापर सुरूही केला. पंडितला ही नवी पदवी दुस्सह वाटू लागली, पण मनात चडफडण्याखेरीज त्याला काय करता येण्यासारखे होते? अखेर त्याची सहनशक्ती ढासळून पडण्याचा प्रसंग आलाच. संस्कृतच्या तासाला मास्तर शब्द चालवून घेत होते. शेजारच्या मुलाने रामः रामौपासून हे राम रामौ रामाः संबोधनम पर्यंत अचूक म्हणून दाखवल्यावर पंडितवर हरी शब्द चालवायची पाळी आली. पंडितने बाचकत बिचकत प्रारंभ केला. हरिही हरौ हराहा प्रथमा. वर्गात हशा पिकला. जुन्या मुलाने अगदी प्रारंभीच्या पाठातही अशी चूक केल्यावर मुलांना गंमत वाटली तर नवल कसले. मास्तर थोडे चेष्टेखोर होते. पंडितची ही रूपावली ऐकताच ते हसून उद्गारले, बसम बसौ बसाहा प्रथमा, बसम बसौ बसान द्वितीया. मुलांच्या हशाला अधिकच पूर आला. पंडित खाली मान घालून बसला. एवढेसे साधन सापडले तरी ते मुलांना थट्टा करायला पुरेसे होते. मास्तरांच्या तोंडून निघालेले बसम बसौ ऐकल्यावर मुले ते वाया कसे दवडतील? त्यांनी पंडितला बसम बसौ हेच नाव देऊन टाकले. दुसऱ्या दिवशी पंडित वर्गात आला तेव्हा आधी आलेली मुले फुलेश्वरच्या सफरीला जायचा बेत ठरवीत होती. आपल्या वर्गबंधूंपैकी कोण कोण येणार ह्याची यादी सुरू झाली. तू येणार ना मधू? नी तू रे धावऱ्या? अशी विचारपूस करीत करीत म्होरक्या मुलगा पंडित पुढे येऊन म्हणाला, तुमचा काय बेत आहे बसम बसव? सरळ बोल, नाहीतर दात पाडून घशात घालीन. पंडित कडाडला. बसम बसव म्हटल्यामुळेच पंडित चिडला हे मुलांच्या लक्षात आले आणि त्याचा परिणाम उलट झाला. एखाद्या गोष्टीत माणूस चिडतो हे उमगल्यावर तीच गोष्ट करून अधिक चिडवायचे हा सर्वांचाच खेळ असतो. वर्गातल्याच नव्हे, शाळेतल्या सर्व मुलात बसम बसवचा आणि पंडितच्या चिडण्याचा डांगोरा झाला. पंडित दिसला की त्याला ऐकू जाईल अशा बेताने कधी तोंडापुढे वही धरून तर कधी दुसरीकडेच पाहून मुलांनी बसम बसवचा धोशा लावायला सुरुवात केली.
हा बसमबसव असह्य होऊन पंडितने एकाच्या श्रीमुखात भडकावली. त्याबरोबर त्याचा कैवारी पुढे सरसावला व त्याने पंडितला गुद्दा हाणला. पण पंडित दोघांनाही पुरून उरणारा असल्याने त्याने दामदुपटीने उसने फेडले. ते दोन दोस्त एकीकडे आणि एकटा पंडित एकीकडे अशी झोंबाझोंबी आणि गुद्दागुद्दी सुरू झाली. त्यात पंडितने दिलेल्या एका हिसड्याने एकजण भिंतीवर जाऊन आदळला. त्याच्या कपाळावर खोक फुटली, रक्ताची धार लागली. त्या मुलाने चांगलाच गळा काढला. शिक्षक आले, चौकशी सुरू झाली. मारामारीचे खरे कारण सांगायची पंडितलाही लाज वाटली. बसमबसवची आपली बदनामी आपल्याच तोंडाने त्याला कशी सांगवणार? शिक्षकांनी पंडितलाच दंगेखोर ठरवले आणि वर्ग भरल्यावर सर्व मुलांसमक्ष त्याला पाच छड्या देण्याचा हुकूम मुख्याध्यापकांनी वर्ग शिक्षकांना दिला. आतापर्यंत पंडितला शाळा म्हणजे डोकीवरचे एक ओझे वाटत होते. आता त्याला तो छळवाद वाटायला लागला आणि ह्या छळवादातून आपली सुटका कशी होईल हा विचार त्याच्या डोक्यात बळावला. पण त्याला सुटकेचा मार्ग दिसेना. शाळा सोडली तर अक्काला वाईट वाटेल, नाईक काकांना कळले तर ते आपल्याला नावे ठेवतील आणि बहिणाताईलाही हे आवडायचे नाही. शिवाय रावबहादुरांचा रोष होईल तो वेगळाच. अशा अनेक प्रकारच्या भीतीने त्याला घेरले. त्याचा परिणाम एवढाच झाला की पंडित शाळेत जात होता, पण नवे काही शिकण्याऐवजी येत होते तेही त्याच्या बुद्धीवरून पुसून जात होते. आणि ह्याचा परिणाम व्हायचा तोच झाला. दुसऱ्या वर्षाच्या सहामाहीतही पंडित नापास झाला. त्याच्या प्रगती पुस्तकावर निराशाजनक, होपलेस असा शेरा शिक्षकांनी लाल शाईने लिहिला. घरच्या मंडळींना तो दाखवायचे पंडितच्या जीवावर आले. पण नको तीच गोष्ट नेमकी पुढे धावून येते म्हणतात तशी तऱ्हा झाली. निकालाच्या दिवशी रावबहादूर माधवगावी आले. बापूने सहामाहीत चांगले गुण मिळवलेले पाहून आपली नवी योजना चांगल्या प्रकारे सिद्धीस गेल्याचे समाधान त्यांना वाटले. बापूला शाबासकी दिली आणि पंडितचे प्रगतीपुस्तक पाहायला मागितले. पंडित बावरला. तो चाचरत म्हणाला, अजून आम्हाला मार्क मांडून दिली नाही ती. न देईनात, पण तुला मिळालेले मार्क तुला कळले असतीलच की. कोणत्या विषयात किती मिळालेत सांग बघू. गणितात चार मार्क कमी पडले. बरं, इंग्रजीत, संस्कृतमध्ये?
पंडितने मान खाली घातली. त्याच्या डोळ्यातून पाणी ठिपकू लागले. रावबहादूर समजायचे ते समजले. त्यांनी जवळ जाऊन पंडितच्या पाठीवरून हात फिरवीत म्हटले, वेडा की काय, रडतोस काय असा? आता जोरात अभ्यास कर आणि वार्षिक परीक्षेत पास हो. सहामाहीत पास काय आणि नापास काय? पण मी आता शाळेत जातच नाही. शाळेतच जात नाही? मग काय करणार तू? तुम्ही सांगाल ते.